नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? मजेत ना? सर्वांना एक गुड न्यूज सांगायची. कसं आहे मित्रांनो, बिग बॉस करून आल्याच्या नंतर प्रत्येक सगळ्याच पक्षांचे ऑफर येत आहे. घनश्यामजी, तुम्ही आमच्या पक्षात या, आमच्याकडून नेतृत्व करा, आम्ही तुमचेच आहोत, तुमच्यासाठी खंबीरपणे उभा आहोत. पण मला आज सर्वांना एक जनतेला विचारायचं आहे, माझ्या हक्काच्या माणसांना विचारायचं आहे, जर तुम्ही म्हणत असाल घनश्यामजी तुम्ही ह्या पक्षात जा, ह्या पक्षाचं नेतृत्व करा, तुम्ही त्या पक्षात जा, त्या पक्षाचं नेतृत्व करा, तरच मी जाईल. नाहीतर तुम्ही म्हणत असाल तुम्ही आहे त्या जागेवर ठाम राहा, आम्ही तुमच्या पाठीशी, तर मी जागेवर ठामसुद्धा राहायला तयार आहे. पण ठाम मी पक्षात जरी गेलो तरी तिथंसुद्धा ठाम राहून निर्णय घेण्याची क्षमता आपल्या सगळ्यात आहे, हे आपण बघितलेलं आहे. आज तरुणांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विविध प्रश्न मांडण्यासाठी एक आपल्या मागं ताकद पाहिजे आणि ती ताकद म्हणजे सरकार असते. आज तुम्ही बघा, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोण लक्ष देतं आहे का? नुसतं त्याच्यावर राजकारण चालू आहे. आणि आता तर राजकारण लागलं की सगळे कुठल्या मुद्द्यावर बोलणार? शेतकरी, बेरोजगारी, नोकरी आणि महागाई हे मुद्दे सोडून दुसरे मुद्दे यांच्याकडे आहेत का? हे विकासाच्या मुद्द्यावर बोलणार नाहीत, यांनी हे काय केलं हे बोलणार नाहीत, फक्त पुणे मुंबई मेट्रो एवढ्याच मुद्द्यावर बोलणार. एवढ्या मुद्द्यावर बोलले आणि महिला सुरक्षित, खऱ्या अर्थाने महिला सुरक्षित सुरक्षित आहेत का ह्याचा विचार केला तर काहीच नाही. हे वेळ काळ बदलायचे आपल्या हातात आहे आणि त्यासाठी आता इलेक्शन येत आहे, तर मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय, आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि एकत्र लढायचं आहे. ही निवडणूक जनतेची असणार आहे, ही निवडणूक नेत्यांची नसणार आहे. त्यामुळंच आज तुम्हाला सांगतोय, मला लाखो ऑफर येऊ द्या पक्षाचे, पण जनतांनी जर मला सांगितलं तुम्ही ह्याच पक्षात जा, ह्या पक्षाचं नेतृत्व करा, तर मी त्या पक्षात जातो. मला तुम्ही सांगा मी कुठल्या पक्षात तुम्हाला जायला आवडेल. भले ऑफर मला खूप सगळ्या नेत्यांचे पक्षांचे येत आहेत, पण माझे जनतेचं मत मला महत्त्वाचं असणार आहे, तुमची मतांची मला काळजी आहे. त्यामुळं तुम्ही सांगा घनश्याम दरोडे तुम्हाला कुठल्या पक्षात पाहिजे, तुमच्या हक्काचा माणूस तुमच्या कुठल्या पक्षातून कामं करू शकतोय. त्यामुळं आता आपल्याकडे वेळ फार कमी आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊन मला सांगावं. आपण जर असं ठाम राहिलो म्हणजे आत्ता जसं ठाम आहे तसंच पक्षातसुद्धा गेल्यावरसुद्धा ठामच राहू आणि शेतकऱ्यांची कामं करून घेऊ. आपण तुमच्याच हातात आहे मी कुठल्या पक्षात जायचं आहे कुठल्या नाही, कारण मी घनश्याम दरोडे तुमचाच माणूस आहे. तुम्ही जर म्हणले ना आपण असंच थांबूया शेतकऱ्याच्या बाजूने. मी पक्षात गेलो तरी शेतकऱ्यांचाच विचार करणार आहे. पण इलेक्शन आलं आहे, ही जनतेची निवडणूक आहे आणि ह्याच्यात काहीतरी रणधुमाळी व्हायलाच पाहिजे. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे, जनतेसाठी असणार आहे आणि जनतेचा वेळ, काळ आणि शेतकऱ्यांच्या चांगले दिवस येणाऱ्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी नीट विचार करा आणि या शेतकरी पुत्राला सपोर्ट करा. पुढे जाऊन माझ्या डोक्यात वेगवेगळे प्लॅन आहेतच, मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडणारच आहे. पण जेव्हा केव्हा मी मैदानात उतरेल तेव्हा तुम्ही जशी मला बिग बॉसच्या घरात साथ दिली तसेच मला राजकारणात, समाजकारणात सुद्धा साथ द्यावी हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज भलेही सगळ्या मोठ्या पक्षाकडून वापर येऊ द्या, पण जनतेची जर वापर असेल, घनश्याम तुम्ही निवडणूक लढा तर घनश्याम निवडणूकसुद्धा लढू शकतोय. कारण आता हम किसी से डरते नहीं, हम नहीं बदलते, हम नहीं बदलते लेकिन हम वक्त बदल देते. हे ध्यानात ठेवून आपल्याला रणनीती आखायची आणि त्याचनुसार आपल्याला चालायचं आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्या महाराष्ट्रातील तरुण पोरांनो, तुम्ही विचार करा आणि मला कमेंटच्या माध्यमातून सांगा की तुम्हाला कुठल्या पक्षात मी आवडेल की मी असाच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.